हाय फ्रेंड्स, आज आपण एकदम पौष्टिक, हेल्दी आणि सगळ्यांना आवडणारी रेसिपी करणार आहोत. लहान ते मोठ्यापर्यंत ही रेसिपी, हा पदार्थ आवडतो. हा खाकरा केलेला आहे, मुलांना तर खूप खाकरा आवडतो. आणि हा मेथीचा पराठा एकाच पिठापासून विदाऊट तेलाचं, म्हणजे एकदम कमी, म्हणजे एकदम कमी प्रमाणात एक ते दीड टेबलस्पून तेलामध्ये हा दोन्ही पदार्थ मी बनवलेला आहे. चला तर हे कसं करायचं आहे ते पाहूया. मेथीच्या पराठ्यासाठी मी इथे मेथी घेतलेली आहे स्वच्छ धुवून. याचे मी बिलकुल असे पानं पानं वगैरे असं काहीच घेतलं नाही, थोडेसे काड्या देखील येऊ दिलेले. याच्यामध्ये जे देखील जीवनसत्व असतात, आपण नुसते पानं पानं घेतो तसं नाही घ्यायचं. यामध्ये आपल्याला आता एक चमचा मी एक ते दीड टेबलस्पून आपल्याला बेसन टाकायचं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला दोन ते तीन वाटी आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. यामध्ये हळद, चवीप्रमाणे आपल्याला लाल तिखट आणि मीठ, थोडंसं आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. एक ते दीड टेबलस्पून आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. हे पराठे आपल्याला प्रवासामध्ये देखील घेऊन जाण्यासाठी उत्तम आहेत आणि मुलांना टिफिन बॉक्समध्ये देण्यासाठी पण छान आहेत. मेथी पालेभाज्या मुलं खात नाहीत, त्यामुळं असे आपण वेगवेगळे पराठे करून देऊ शकतो. एकदम झटकीपट होणारी रेसिपी आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकत टाकून मळून घ्यायचं आहे, थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ट्विस्ट म्हणजे आपल्याला यामध्ये दोन रेसिपी बनवायची आहेत, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून पाह पाहत जाऊ नका, म्हणजे मध्येच आपल्याला काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. दहा ते पंधरा मिनिट झालेलं आहे पीठ मळून. आता आपल्याला याचे छोटे छोटे पराठे लाटून घ्यायचे आहेत. जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही, अशा प्रकारे आपल्याला हे मीडियम साईजचे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. याला विदाऊट तेलाचं आपल्याला भाजून घेणार आहोत आपण. हे डाएटसाठी पण ही रेसिपी एकदम अप्रतिम आहे. मेथी मेथी डाएटसाठी खूप चांगली असते, शरीरासाठी पौष्टिक आहे. चला आता याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊया विदाऊट तेलाचं.
हे पहा, आपण हे दोन्ही साईडने विदाऊट तेलाचे हे पराठे भाजून घेत आहोत. हे पराठे आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता याचाच दुसरा पदार्थ आपल्याला काय करायचं आहे ते पाहूया. त्याच पिठाचा आपल्याला दहा पंधरा ते वीस दिवस राहणार आपल्याला खाकरा बनवायचा आहे. पराठे दोन ते तीन दिवस राहतात आणि हे खाकरा मात्र पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित आपण डबा बंद करून ठेवायचा, एकदम मस्त राहतात. याला आपल्याला थोडंसं पातळ लाटून घ्यायचं आहे. सेम पीठ आहे. हे पहा, अशा प्रकारे याला पातळ लाटून घ्यायचं आहे. आपल्याला वाटतं पॉकेटचा खाकरा एकदम दिसायला आकर्षक असतो, त्याच्यामुळे आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. साईज आपल्यानुसार, आपले मोठी छोटी असं काहीच नाही. मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. साईडनं हे कट करून टाकायचं आहे. हे पहा, काही वस्तू दिसायला आकर्षक असलं तरी खायची आपल्याला एकदम तीव्रता होते. आता याला आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित बारीक गॅसवरती आपल्याला कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे विदाऊट तेलाचं. बारीक एकदम बारीक गॅसवरती आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला प्रवासामध्ये देखील घेऊन जायला एकदम मस्त आहेत. घरच्या घरी आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण खाकरा करू शकतो. माझी प्लेट छोटी असल्यामुळे ॲट ए टाईम आपल्याला एका तव्यावरती दोन भाजता येतं. आपण हे खाकरा भाजायला वेळ लागतं म्हणून करायला टाळतो, त्याच्यासाठी आपण दोन तवे ठेवून आपण हे खाकरे बनवू शकतो, कारण झटकीपट हे खाकरे होतात. याला आता एकदम कडक होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, ॲट ए टाईम मी चार चार पण भाजत आहे, कारण या तव्यावरती छोटे छोटे असल्यामुळे बसत आहे. टाईम पण वेस्ट होत नाही आणि गॅस पण वेस्ट होत नाही. आपण सगळ्याच गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे स्वयंपाक करते वेळेस, कोणताही काम करते वेळेस. हे पहा, आपले एका पिठापासून दोन रेसिपी तयार झालेली आहेत. हा हा खाकरा मुलांना तर खूप आवडतो आणि हा पराठा आपल्याला सगळ्यांनाच हेल्दी आणि पौष्टिक हे पदार्थ आहे, पटकन होणारा पदार्थ आहे. चला तर आपण कसं के करायचं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.